प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. काल माझ्या आध्यात्मिक जागृती चॅनलवरती एका व्हिडिओसाठी एक कॉमेंट आली की महाराज, हरी म्हणजे परमात्मा, निर्गुण निराकार ईश्वर, हरी पाहण्याची वस्तू आहे का? माझं त्यांना उत्तर आहे, जर हरी पाहण्याची वस्तू नसती तर ज्या वेळेला तो सोन्याचा दिवस वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींच्या जीवनामध्ये आला आणि आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं त्या प्रभूला आत्मज्ञानानं माऊलींनी पाहिलं निवृत्तीनाथ दादांकडून, त्यावेळेला त्यांनी म्हटलं, आजी सोनियाचा दिनू वर्ष अमृताचा घनू, हरी पाहिला रे हरी पाहिला. हे मी नाही म्हणत आहे, हे दुसरं तिसरं कोणी म्हणत नाही आहे, तर वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत की हरी पाहिला रे हरी पाहिला. एवढंच नव्हे नव्हे तर जेव्हा जनार्दन स्वामी सद्गुरू रूपाने नाथ महाराजांच्या जीवनात आले तेव्हा नाथ महाराज म्हटले की हरीची या दासा हरी दाही दिशा भावे जैसा तैसा हरी एक. तुमचा भाव सुंदर असला पाहिजे, बघण्याचा तो दृष्टिकोन असला पाहिजे आणि ती ज्ञानदृष्टी मिळाल्याच्या नंतर हरीला पाहता येतं. पाहण्याचीच गोष्ट हरी आहे. म्हणून समर्थांनी म्हटलं की आधी देवाशी ओळखावे, मग त्याशी अन्यने भावे भजावे, अखंडची ध्यान धरावे सर्वोत्तमाचे. सर्वात उत्तम असणारा निर्गुण निराकार ईश्वर म्हणजेच हरी. ह म्हणजे प्रत्येक ठिकाणी हजर असणारा आणि री म्हणजे कुठेही रिता नसणारा. आणि असा हरी माऊलींनी पाहिला आणि त्याच्यानंतर गायला की सबाह्य अभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी, हरी पाहिला रे हरी पाहिला. स्पष्ट शब्दात सांगितलं हरी पाहिला. किंवा जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहोनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय यांचे शब्द आहेत की पंधरा दिवसा माझी झाला साक्षात्कार. साक्षात्कार म्हणजे काय? समोर साक्षात झाला साक्षात्कार, विटू भेटला निराकार. चैतन्य बाबा जीवनामध्ये त्यांच्या आले आणि त्यांनी तो हरी दाखवला, दर्शन करून दिलं. आणि तो हरी पाहिल्यानंतर तुकोबाराय स्वतःपर्यंत मर्यादित राहिले नाही, तर जगाला ओरडून सांगितलं की देव घ्या फुका, देव घ्या फुका, न लगे रुका मोल काही. एवढंच नव्हे नव्हे तर तुम्ही भगवद्गीता उघडा, अध्याय नंबर सहा, तीस आणि एकतीस नंबरची ओवी आहे. सर्व भूतास्थमात्मानं सर्व भूतानीच आत्मनी ईक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शना. की अर्जुना, जो भक्त मला सर्व प्राणीमात्रांमध्ये पाहतो आणि सर्व प्राणीमात्रांना माझ्यामध्ये पाहतो तो ब्रह्मसाक्षात्कारी असतो. आणतो, बसतो, पुजतो असं नाही म्हटलं भगवान श्रीकृष्णांनी, पाहतो म्हटलंय. म्हणजेच याचा अर्थ परमात्मा किंवा हरी ही वस्तू पाहण्याचीच आहे, आणण्याची, पूजण्याची, भजण्याची मुळीच नाही आहे. खरं तर पाहणं याला पहिली परमार्थामध्ये प्राथमिकता आहे आणि त्याला पाहिलं पाहिजे. जेव्हा मीराबाईच्या जीवनामध्ये सद्गुरू रूपानं रविदासजी आले तेव्हा खरं तर मीराबाईंनी म्हटलं की वस्तू अमोलिक दिनी मेरे सद्गुरू, कर कृपा अपनायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो. म्हणून म्हटलं की राम राम सब कहे, ठग ठाकुर और चोर, जिस नाम से प्रल्हाद तरे वो नाम कुछ और. आणि ते जाणण्यासाठी हरीला पाहणं ही खरं परमार्थातली पहिली स्टेप आहे. जोपर्यंत त्याला आम्ही पाहतच नाही आहे तोपर्यंत आम्ही त्याच्याविषयी किंवा त्याच्याशी कसं काय संलग्न होणार? जर एखाद्या अधिकाऱ्याशी आपली ओळखच नाही आहे, आम्ही त्याला पाहिलेलाच नाही आहे, काळा गोरा उंची ठेंगू स्वभाव कसा काही माहीत नाही आहे, आम्ही मध्यस्थी कोणाला तरी घेतो की त्याची ज्याच्याशी ओळख आहे त्या व्यक्तीला म्हणतो की अरे माझी जरा भेट घालून देशील का? तो भेट घालून देतो. त्यावेळेला तुम्ही दुसऱ्या दिवशी ठामपणे सांगता की मी पाहून आलोय, मी पाहिलं आहे त्या अधिकाऱ्याला आणि मी त्याला ओळखतो. तद्वतच त्याच पद्धतीनं त्या हरीचं गुणगान जर संतांनी, मंतांनी, पंतांनी, ग्रंथांनी केलंय तर आम्हाला सुद्धा मध्यस्थी करणारा सद्गुरू जीवनात येणं गरजेचं आहे. आणि तो जेव्हा जीवनात येतो तेव्हा तुम्ही सुद्धा ठामपणे माऊलींसारखं सांगणार की जेथे जातो तेथे तो माझ्या संगती चालविषयी हाती धरून या, किंवा माऊलींसारखं तुम्ही सुद्धा बोलणार की आजी सोनियाचा दिनू वर्ष अमृताचा घनू, हरी पाहिला रे हरी पाहिला. तो हरी जो सबाह्य अभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी म्हटले.
म्हणून म्हटलंय ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. देवाला पाहता येतं का किंवा पाहण्याची वस्तू आहे का, या कॉमेंटवरचं हे विश्लेषण होतं की देवाला पाहता येतं आणि पाहिल्याशिवाय तुमची भक्तीच पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून संपूर्ण अवतारवाणीमध्ये संत निरंकारी मिशनचा तो ग्रंथ आहे, पवित्र ग्रंथ. आणि अवतारवाणीमध्ये म्हटलंय, जगना जाने भक्ती क्या है, हरि को पाना भक्ती है, त्याग के सारे रगडे झगडे, गुरु रिझाना भक्ती है. म्हणून निरंकारी मिशनचा संपूर्ण विश्वाला तोच शुभ संदेश आहे. निराकार या प्रभुला जाना, जो जगती व्यापक आहे, याची सारी सृष्टी आहे, हा सृष्टी स्थापक आहे. शस्त्र न याला कापू शकले, हवा न याला सुकू शके, पाण्याचा परिणाम न यावर, अग्नी न याला जाळू शके. मग असा ईश्वर तुम्ही पाहिलाय का ज्याला शस्त्र कापू शकत नाही, अग्नी जाळू शकत नाही, पाणी भिजवू शकत नाही, हवा सुकवू शकत नाही? आज दावा करून निरंकारी मिशन सांगतं की तुमचे ग्रंथ घेऊन या, शास्त्र घेऊन या आणि त्याला जोडून पहा. हे ज्ञान सत्य असेल तर घ्या, नाहीतर घेऊ नका. एक तर बाप दाखवा, नाहीतर श्राद्ध घाला. असं सरळ सरळ ठोसपणे संत निरंकारी मिशन आज सांगतं की शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती आणि आत्मप्रचितीला खरा उतरणारा गुरु जर कोण आध्यात्मिक गुरु असेल तर संत निरंकारी मिशनचे सर्वेसर्वा सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तोच शुभ संदेश देत आहेत की एकाला जाना, एकाला माना आणि एक व्हा आणि एका ईश्वराला पाहून खऱ्या अर्थानं डोळस भक्ती करायला शिका. तुकाराम महाराज म्हटले ना, तुका म्हणे कैसे आंधळे हे जन आणि गेले विसरून खऱ्या देवा. आणि ज्या खऱ्या देवाला तुम्ही विसरलाय ना बाबानो, या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, एकदा या श्रद्धेचा नमस्कार करा आणि तुम्ही सुद्धा माऊलींसारखं सांगा की आजी सोनी याचा दिनू, वर्षे अमृताचा घनू, हरी पाहिला रे हरी पाहिला. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी, ओम राम कृष्ण हरी.